मीडियाने कधीच सांगितलं नाही की त्याने दिल्लीमध्ये जाऊन तयारी केली होती. तो अंगचाच हुशार होता. त्याला 10वीला असताना 96% मार्क्स होते. CETला त्याने एवढे एवढे मार्क घेतले होते. महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या कॉलेजमध्ये त्याने इंजिनिअरिंग केलं होतं. त्याला कुठल्याच गोष्टींचा ताण तणाव नव्हता. त्याला घरातूनच काय तर मित्रांकडून सुद्धा फायनान्शियल सपोर्ट भेटत होता. ह्या गोष्टी कधीच मीडियाने सांगितल्या नाहीत आणि मीडियाने दाखवल्या पण नाहीत. म्हणजे विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं कुणालाच पडलेलं नाही आहे. प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे. कोणीच सांगत नाही विद्यार्थ्यांना रियालिटी काय आहे ते. अहो, पॉईंटमध्ये रिझल्ट लागतो, पॉईंटमध्ये. आमचे कित्येक मित्र असे आहेत की ज्यांना 2017-18 साली ते फायनल मेरिटला एका एका मार्काने गेले होते. आजही ते 7-8 वर्ष झाले त्याच परीक्षेची तयारी करत वयाच्या 35शीत लायब्ररीमध्ये जाऊन बसतात. मग खऱ्या अर्थाने याला जबाबदार कोण? मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. DYSPच्या जागा येतात एक नाही तर दोन, कधी कधी DYSPच्या जागाच येत नाहीत. आता लाख मुलं तयारी करत असतील तर कसे यातले कसेच DYSP होतील सगळेच जण? आज सदाशिव पेठेसारख्या ठिकाणी लाखो मुलं MPSCची तयारी करतात. 30 ते 35 वयोगटातील लाखो मुलं तयारी करतायत. आजही आई वडील रोजंदारीवरती काम करतात आणि मुलांना इकडे पैसे पाठवतात. मुलाला वाटतं की ह्या वर्षी नाही झालं पुढल्या वर्षी होईल, पुढल्या वर्षी नाही झालं परत होईल. असं करत करत आयुष्यातले ऐन उमेदीचे 10 ते 15 वर्ष मुलांनी घालवलेली आहेत. त्याच मुलांना पोहे खायला घालून, चहा प्यायला लावून आज कित्येक छोटे छोटे गाडेवालेसुद्धा कोट्यधीश झालेले आहेत. नमस्कार, मी Rohit Patil. हा व्हिडिओ सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून बघावा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं तुम्हाला वस्तुस्थिती समजावून सांगणार आहे. 4 दिवसांपूर्वी UPSCचा रिझल्ट लागला आणि त्या UPSCच्या रिझल्टमधून बरेच मुलं IPS झाले, कोणी IAS झालं, कोणी IFS झालं. अशातच आपला कोल्हापूरचा एक मेंढपाळाचा मुलगा बिरदेव ढोणे हा IPS पदी विराजमान झाला. व्हिडिओच्या सुरुवातीलाच त्याचं खूप खूप अभिनंदन, कारण UPSC सारखी अत्यंत अवघड समजली जाणारी परीक्षा क्रॅक करणं कुणाचं ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही आहे. निश्चितच या गोष्टीचा त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाबरोबरच आम्हालासुद्धा सर्वांना अभिमान आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्याच्या कर्तृत्वाला सॅल्यूटच आहे. पण याची दुसरी बाजूसुद्धा आपण पडताळून बघितली पाहिजे किंवा समजून घेतली पाहिजे. मी 4 दिवस झालं बघतोय, मग ते TV news channel असेल किंवा पेपर असेल किंवा इंस्टाग्राम फेसबुकच्या पोस्ट असतील किंवा मग लोकांनी ठेवलेले व्हॉट्सअपला स्टेटस असतील, या सर्वांच्या माध्यमातून एक हाईप क्रिएट केली जाते की एका मेंढपाळाचा मुलगा घरी राहून IPS झाला किंवा मेंढ्या चरवता चरवता IPS झाला, कुठल्याही कोचिंग क्लास विना झाला. जितेंद्र आव्हाड साहेबांनी तर एक पोस्ट टाकलेली आहे इंस्टाग्रामला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ लिहिलं आहे की कुठल्याही प्रकारचा कोचिंग क्लास न लावता एका मेंढपाळाचा मुलगा IPS झाला. तर हे खरंच असं होतं का? हा प्रश्न कधी तुम्ही स्वतःला विचारला आहात का? तर याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती समजावून सांगतोय. त्याचं कारण एकच आहे की बरेच आमच्या ग्रामीण भागातील लोक आहेत, जे वयस्कर आईवडील वगैरे आहेत, यांचा असा समज होतो किंवा यांचा असा गैरसमज होतो की आम्ही आमच्या मुलाला पुण्यामध्ये ठेवतोय, आम्ही आमच्या मुलाला दिल्लीमध्ये पाठवतोय आणि दिल्लीमध्ये कोचिंग क्लास करून किंवा पुण्यासारख्या ठिकाणी क्लासला पाठवून सुद्धा आमची मुलं सिलेक्ट होत नाही आहेत आणि हा मेंढपाळाचा मुलगा एका रानमाळावरती बसून मेंढ्या चरवत चरवत कसा काय एवढ्या मोठ्या पदावर जाऊ शकतो किंवा जातोय, मग आमची मुलं कुठेतरी चुकतात. त्यामुळे हा चुकीचा झालेला हाईप मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे खरी वस्तुस्थिती. सर्वात प्रथम बिरदेवबद्दल बोलूया तर हा मुलगा अंगचाच अतिशय हुशार आहे. याला दहावीला 96% मार्क्स पडलेले आहेत. दहावीला असतानाच त्याला गणितला 100पैकी 100 मार्क्स होते. बारावीला चांगल्या मार्काने पास होऊन CETला त्याला 162 मार्क्स पडलेत. पुढील शिक्षणासाठी तो पुण्याला आला. महाराष्ट्रातील सर्वात टॉपचं कॉलेज समजलं जातं ते म्हणजे college of engineering Pune, COEP. इथे त्याने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. इंजिनिअरिंग करत असतानाच तिसऱ्या वर्षाला असताना कमवा आणि शिका योजनेअंतर्गत त्यांनी UPSCचा अभ्यास चालू केला. याच वर्षी जवळपास त्याचे सिनियर कोण असतील ते 16-17 जण UPSCमधून सिलेक्ट झाले होते. त्यांचं मार्गदर्शन त्याला लाभलं आणि UPSCसाठी जे बेसिक लागतं म्हणजेच एखादं घर बांधण्यासाठी जसा पाया मजबूत करावा लागतो तसा पाया त्याने ते इंजिनिअरिंगच्या 2 वर्षातच मजबूत करून घेतला. याच कालावधीमध्ये त्याचा भाऊ आर्मीमध्ये भरती झाला, त्यामुळे त्याला फायनान्शियल सपोर्ट पण तिकडे मिळायला लागला. तो व्हिडिओच्या माध्यमातून त्याने पण एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की अभ्यास करताना मला कधीही कुठला ताणतणाव नव्हता, कधीही मला पैशांची कमी जाणवली नाही, कारण मला माझा भाऊ आणि माझे हितचिंतक मला फायनान्शियल सपोर्ट करत होते. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की इंजिनिअरिंगनंतर त्याने इंडियन पोस्टल डिपार्टमेंटमध्ये डाकसेवक म्हणून थोडे दिवस काम केलं आणि त्याच्यानंतर पुढील कोचिंग किंवा पुढील क्लास करण्यासाठी तो दिल्लीला गेला. दिल्लीमध्ये हा 2 वर्ष राहिला. तिथे त्याने UPSCची तयारी केली, तिथे त्याने UPSCचे क्लासेस केले आणि त्याच्यानंतर तो परत पुण्यामध्ये आला. परत पुण्यामध्ये आल्यानंतर त्याने ज्ञानप्रबोधिनीमध्ये अभ्यास केला. या सगळ्या प्रवासामध्ये त्याने स्वतः सांगितलेलं आहे की दिल्लीमध्ये जेव्हा तो अभ्यास करायला होता तेव्हा त्याचे रूममेट त्याला ताटसुद्धा जेवलेलं धुवून देत नव्हते, इतकं त्याला तिथं जपलं गेलं होतं. तो जेव्हा पुण्यामध्ये आला आणि पुण्यामध्ये परीक्षा दिल्यानंतर आता सगळेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक तुम्हाला रियालिटी सांगतो की कुठल्या आमदार खासदारचा मुलगा किंवा कुठल्या उद्योगपतीचा मुलगा कधी MPSC UPSCची तयारी करत नाही. MPSC UPSCची तयारी करणारी मुलं ही सर्वच मुलं सर्वसामान्य कुटुंबातील असतात. मग कोणी ऊसतोड कामगार मजुराचा मुलगा असतो, कोणी ऑटो चालक असतो, रिक्षा चालकांचा मुलगा असतो, कोणी शेतकऱ्याचा मुलगा असतो, तर काही मुलांचे आईवडील हे रोजंदारीवरती दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात असतात. अशाच आईवडिलांची मुलं पुढे जाऊन अधिकारी होत असतात, कारण त्यांना कुटुंबाची जबाबदारी आणि परिस्थितीची जाणीव असते खऱ्या अर्थानं.
जसं की पुण्यामध्ये जवळपास लाखो मुलं तयारी करतात आणि परीक्षा झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या गावी जातो आणि गावाकडे गेल्यानंतर सगळेच आपापल्या शेतातील कामं असतील किंवा घरातील कामं करत असतात. तसंच पुण्यातील परीक्षा आटोपून बिरदेव हा घरी गेला होता आणि त्यांचा पारंपरिक जो घरचा जो उद्योग आहे मेंढ्या चरायला नेणे, तसं त्याने मेंढ्या चरायला तो घेऊन गेला होता आणि तिथेच त्याला फोन आला की UPSCचा रिझल्ट लागला आणि तो IPS झालास. मीडियाने चुकीच्या पद्धतीची हाईप केली, पण मीडियाने कधीच याची दुसरी बाजू दाखवली नाही. मीडियाने कधीच सांगितलं नाही की त्याने दिल्लीमध्ये जाऊन तयारी केली होती. तो अंगचाच हुशार होता. त्याला दहावीला असताना 96% मार्क्स होते. CETला त्याने एवढे एवढे मार्क घेतले होते. महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या कॉलेजमध्ये त्याने इंजिनिअरिंग केलं होतं. त्याला कुठल्याच गोष्टींचा तणाव नव्हता. त्याला घरातूनच काय तर मित्रांकडून सुद्धा फायनान्शियल सपोर्ट भेटत होता. ह्या गोष्टी कधीच मीडियाने सांगितल्या नाहीत आणि मीडियाने दाखवल्या पण नाहीत. आता मी तुम्हाला रियालिटी सांगतो की या परीक्षेला जवळपास 13 लाख मुलांनी अर्ज केला होता. त्याच्यातील फक्त 1000 मुले सिलेक्ट झालेत. आता उरलेल्या मुलांनी करायचं काय? मुळातच 1996-97 साली जेव्हा आपले विश्वास नांगरे पाटील साहेब IPS झाले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही वडापाव खाऊन IPS वगैरे झालो, हे ते एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आजही बघितलं जातं. मीही त्यांचा खूप मोठा फॅन आहे. त्यांच्याकडे बघून लाखो मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये आले, पण रियालिटी अशी आहे की सगळ्यांनाच पोस्ट मिळाली का हो? नाही मिळाली. याला खरंच कोण जबाबदार आहे? पहिला कोण जबाबदार असेल तर ते म्हणजे स्वतः विद्यार्थी, कारण त्यांनी कधीच प्लॅन बी तयार केला नाही. मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. DYSPच्या जागा येतात एक नाही तर दोन, कधी कधी DYSPच्या जागाच येत नाहीत. आता लाख मुलं तयारी करत असतील तर कसे यातले कसेच DYSP होतील सगळेच जण? हे सांगण्याचं कारण एकच आहे की मी सुद्धा MPSCचा अभ्यास केलेला आहे 4-5 वर्ष, पण मी कधीच चुकीच्या पद्धतीच्या मोटिवेशनला कधीच मी भुललो नाही, कारण मी वस्तुस्थिती समजून होतो. मला जेव्हा वाटलं की माझं वय वाढतंय, माझ्यावरती जबाबदारी आहे, तेव्हा मी स्वतःहून थांबण्याचा निर्णय घेतला आणि ते क्षेत्र सोडून मी दुसऱ्या क्षेत्रामध्ये आलो. आज सदाशिव पेठेसारख्या ठिकाणी लाखो मुलं MPSCची तयारी करतायत. 30 ते 35 वयोगटातील लाखो मुलं तयारी करतायत. आजही आई वडील रोजंदारीवरती काम करतात आणि मुलांना इकडे पैसे पाठवतात. मुलाला वाटतं की ह्या वर्षी नाही झालं पुढल्या वर्षी होईल, पुढल्या वर्षी नाही झालं परत होईल. असं करत करत आयुष्यातले ऐन उमेदीचे 10 ते 15 वर्ष मुलांनी घालवलेली आहेत. आणि त्याच मुलांना पोहे खायला घालून, चहा प्यायला लावून आज कित्येक छोटे छोटे गाडेवालेसुद्धा कोट्यधीश झालेले आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाहीरपणे सांगतो, महाराष्ट्रातील कुठल्याही क्लासने आणि कुठल्याही सिलेक्ट झालेल्या अधिकाऱ्याने कधीच कुठल्या नवख्या विद्यार्थ्याला वस्तुस्थितीची जाणीव नाही करून दिली. क्लासवाल्यांना पैसा मिळतोय बस.
त्यांनी कधीच खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती समजून सांगितलं नाही. मला एका मुलाचा मेसेज आला होता, त्याने सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा क्लास आहे, त्या क्लासमध्ये जेव्हा ॲडमिशन घ्यायला एखादा मुलगा जातो तेव्हा तिथला शिक्षक मुलाला विचारतो की तुझी उंची किती आहे, तर मुलगा सांगतो 5 फूट 8 इंच, 5 फूट 9 इंच, 5 फूट 10 इंच, काय असेल ते. घरी जाताना मार्केटमधून खाकी कापड विकत घे आणि वर्दी शिवायला टाक, ह्या वर्षी तुझी वर्दी फिक्स. जिथे PSI सारखी PSIची परीक्षा द्यायला किंवा PSIची प्रोसेस कंप्लीट व्हायला 2 ते 3 वर्ष जातात, तिथे हे मास्तर सांगतात की वर्षभरामध्ये तुला PSI, वर्षभरात तू PSI होतोयसच, कारण त्यांच्याकडे त्या मुलांनी ॲडमिशन करावं म्हणून. म्हणजे विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं कुणालाच पडलेलं नाही आहे. प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे. कोणीच सांगत नाही विद्यार्थ्यांना रियालिटी काय आहे ते. अहो पॉईंटमध्ये रिझल्ट लागतो, पॉईंटमध्ये. आमचे कित्येक मित्र असे आहेत की ज्यांना 2017-18 साली ते फायनल मेरिटला एका एका मार्काने गेले होते, आजही ते 7-8 वर्ष झाले त्याच परीक्षेची तयारी करत वयाच्या 35शीत लायब्ररीमध्ये जाऊन बसतात. मग खऱ्या अर्थाने याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण असेल तर ते क्लासवाले, याला जबाबदार कोण असेल तर ते खोट्या ज्या स्टोऱ्या रचल्या जातात आणि ज्यांचं प्रसारण केलं जातं ते प्रसारमाध्यमे, याला जबाबदार कोण असेल तर सिलेक्ट झालेले सरकारी अधिकारी ज्यांनी पोटतिडकीने भाषणं करून अनेक विद्यार्थ्यांना एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी म्हणून दाखवले ते, आणि तयारी करणारे विद्यार्थी. आम्ही मान्यच करायला तयार नाही आहे की आमचं वय 35 झालं आहे. आम्ही मान्यच करायला तयार नाही आहे की आम्ही या क्षेत्रासाठी बनलेलोच नाही आहे. आम्ही मान्यच करायला तयार नाही आहे की आमची बुद्धिमत्ता तेवढी नाही आहे की आम्ही मेरिट क्रॅक करू शकतोय. आम्हाला आजही वाटतं की ही प्रिलिम गेली, ही मेन्स दिली की अजून 6 महिने थांबू, परत जोरात तयारी करू, परत पुढची प्रिलिम येते आणि पुढल्या वर्षी माझं नक्की होईल. स्पर्धा परीक्षा हा आयुष्याचा एक भाग आहे, त्याला आयुष्य नका बनवू. जसं अभ्यासामध्ये काय वाचायचं यापेक्षा काही नाही वाचायचं हे ज्याला समजतं तो लवकर सिलेक्ट होतो, तसंच आयुष्यामध्ये ज्याला कुठे थांबायचं हे कळतं तो लवकर सक्सेस होतो, तो लवकर यशस्वी होतो. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून काय घ्यायचं हे ज्याचं त्यानं ठरवावं. आणि पुन्हा एकदा कुठे तो छत्रपती संभाजीनगरचा 35,000ची नोकरी लागलेला महसूल सहाय्यक झालेला मुलगा ज्याने सिलेक्ट झाल्यानंतर आईवडिलांना लात मारून घराबाहेर काढलं आणि कुठे हे परिस्थितीची जाणीव ठेवून अतिशय गरिबीतून, अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून सगळ्या गोष्टींची सांगड घालून परिस्थितीची जबाबदारी उचलत IPS पदी रुजू झालेला बिरुदेव. पुन्हा एकदा IPS Birudev Dhone, तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. जे तुम्ही काही अचीव केलं हे कुणाचं ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही आहे, कारण स्पर्धा परीक्षा या क्षेत्राला मी खूप जवळून ओळखतो. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सॅल्यूट आहे. आणि पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून काय बोध घ्यावा हे ठरवावं. धन्यवाद.